नमस्कार, तर आज आपण बनवूयात स्वादिष्ट आणि रुचकर असं जेवण, ते पण अगदी कमी वेळेत. पहिले तर कुकर लावून घेऊयात. ही गावठी चवळी आहे, त्याला मी मोड काढून घेतले. त्यानंतर वरच्या डब्यामध्ये डाळ लावणार आहोत. डाळीमध्ये चार ओल्या मिरच्या आणि एक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आणि कुकर लावून तीन ते चार शिट्ट्या द्यायच्या. ही गावठी चवळी असल्यामुळे तिला शिजायला थोडासा वेळ लागतो. दुसऱ्या गॅसवरती भात बनवायला ठेवला आहे आणि आपण कोथिंबीर वडीची तयारी करूयात. मी इथे कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले. त्याच्यामध्ये दीड वाटी बेसन आणि अर्धा वाटी तांदळाचं पीठ, दीड चमचा मालवणी मसाला, हल्दी पावडर, एक चमचा धणे पावडर, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक ते दीड चमचा तीळ घातलेत. लिंबाचा रस घालून घेते. आता बाजारात कोथिंबीर थोडी स्वस्त मिळते, तर कोथिंबीरीच्या वड्या बनवायच्या. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचा घट्टसर गोळा तयार करायचा. एकाच वेळी कितीतरी पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे पीठ भिजवून घ्यायचं. मी हे पीठ भिजवून घेतलं आहे आणि दोन लांबट असे गोळे करून घेतले आहेत. भातसुद्धा तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये कावीळता फिरवून घ्यायचा आणि भातावरती झाकण ठेवायचं. एकीकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये कोथिंबीर वड्या वाफवायला ठेवते. गॅसवरती फ्राय पॅन गरम करायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे बेसन घालून घ्यायचं आणि हे बेसन अगदी मंद आचेवरती तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे सतत हलवत राहायचं, नाहीतर ते लागू शकतं. अगदी तांबूस कलर येईपर्यंत हे बेसन भाजून घ्यायचं आहे आणि एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. त्याच फ्राय पॅनमध्ये परत तेल घालायचा आणि बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदासुद्धा थोडा वेळ चांगला परतून घ्यायचा. मी इथे तीन कांदे बारीक चिरून घेतलेत.
कांदा थोडा भाजत आला की त्याच्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि कढीपत्त्याची पेस्ट घालून घ्यायची. तीसुद्धा कांद्याबरोबर चांगली परतून घ्यायची. त्यानंतर बारीक चिरलेली मेथी घालायची. ही मेथीची भाजी आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. अशी जर मेथीची भाजी बनवली तर खूपच चविष्ट बनते. मेथीची भाजीसुद्धा चांगली परतून घ्यायची. भाजी थोडी परतून घेतली की मसाले घालायचे. एक चमचा मालवणी मसाला, हळदी पावडर, धणे पावडर आणि मीठ घालायचं. हे सर्व मसाले भाजीमध्ये चांगले परतून घ्यायचे. मसाले भाजीमध्ये चांगले परतून घेतले की भाजलेलं बेसन घालून घ्यायचं. ते सुद्धा भाजीमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बेसन भाजीमध्ये चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता पाच मिनटं स्लो गॅस करून झाकण ठेवायचं. गॅसवरती कढई गरम करायला ठेवले, तोपर्यंत आपण भाजी बघूयात. भाजी आपली छान शिजलेली आहे, पण थोडंसं आपल्याला त्याच्यामध्ये हातानेच असं पाणी सोडायचं आहे, जास्त नाही घालायचं, अगदी थोडं पाणी घालायचं. जास्त पाणी घातलं तर भाजी चिकट होऊ शकते. अगदी थोडंसं पाणी घालायचं म्हणजे ही भाजी छान मोकळी सुटसुटीत होईल. परत भाजी मिक्स करायची आणि एक दोन मिनटं परत झाकण ठेवायचं. इकडे कढई गरम करायला ठेवलेली होती आणि मी भाजीसाठी कांदा बारीक चिरून घेते. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की राई घालायची. राई थोडी तडतडली की कांदा घालायचा. थोडंसं हिंग घालायचं.
आणि कांदा चांगला परतून घ्यायचा. चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे कांदा अगदी लवकर भाजला जातो. हे ओलसर कांदे आहेत, त्याच्यामुळे कांदा भाजायला थोडा वेळ लागतो. इकडे आपली बेसन मेथीची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा. कांदा भाजतोय तोपर्यंत मी इथे एक मोठा टोमॅटो घेतला आहे, तो चिरून घेते. कांदासुद्धा बऱ्यापैकी लालसर झालेला आहे. त्याच्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्त्याची पेस्ट घालून घ्यायची. तीही कांद्याबरोबर थोडा वेळ परतून घ्यायची आणि चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटो थोडा वेळ परतला की त्याच्यामध्ये मसाले घालायचे. हल्दी पावडर घातली आहे, दीड चमचा मालवणी मसाला, एक चमचा धणे पावडर घालून घ्यायची आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. मसालेसुद्धा छान फोडणीमध्ये परतून घ्यायचे. थोडंसं पाणी घालायचं आणि मसाले परतून घ्यायचे. मसाले परतल्यानंतर एक दोन मिनटं झाकण ठेवायचं. इथे कुकरसुद्धा झालेला आहे. कढईवरचं झाकण काढायचं आणि परत एकदा ही ग्रेव्ही परतून घ्यायची. कांदा खोबऱ्याचं वाटण घातलं आहे, ते सुद्धा फोडणीमध्ये परतून घ्यायचं. दोन तीन मिनटं हे कांदा खोबऱ्याचं वाटण छान परतून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची, फोडणीमध्येच कोथिंबीर घालायची, म्हणजे कोथिंबीरची टेस्ट छान येते. मेथी बेसनच्या भाजीमध्ये सुद्धा मी थोडी कोथिंबीर घालून घेतले. इथं मसाले चांगले परतून घेतलेत.
आणि आता शिजलेली चवळी घालून घ्यायची. मोड आलेले कडधान्य अगदी पौष्टिक असतात आणि या कडधान्यांना चवही छान लागते. चवळी घालून घेतल्या. आता ही छान ग्रेव्हीमध्ये मिक्स करायची आणि दोन तीन मिनटं भाजीला चांगला कड येऊ द्यायचं. भाजीला चांगला कड येतोय तोपर्यंत आपण डाळीलासुद्धा फोडणी देऊया. मी कढईमध्ये तेल घालून घेतले. राई घालायची. राई तडतडली की जिरं घालायचं आणि कढीपत्ता घालून घेतला आहे. कढीपत्ता थोडा तडतडला की त्याच्यामध्ये हिंग घालून घ्यायचं आणि अर्धा चमचा आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घालून घेतले. तीसुद्धा फोडणीमध्ये चांगली परतून घ्यायची. खमंग अशी फोडणी परतून घेतली की त्याच्यामध्ये शिजलेली डाळ घालून घ्यायची आणि आपल्याला जेवढी घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर थोडी हळद घालायची आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. वरून थोडी कोथिंबीर घालायची. भाजीसुद्धा झालेली आहे. भाजीमध्ये वरून कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर घातल्यानंतर डाळसुद्धा व्यवस्थित मिक्स करायची आणि एक ते दोन मिनटं डाळीला उकळी येऊ द्यायची. तोपर्यंत आपल्या कोथिंबीर वड्यासुद्धा बनून तयार आहेत. मी इथे सुरी घालून बघते आहे तर सुरीला चिपकत नाही आहे. कोथिंबीर वड्या शिजलेल्या आहेत, त्यासुद्धा काढून घ्यायच्या. थंड झाल्यावरती कोथिंबीर वडी कापून घ्यायची. अशा पद्धतीने आपण जेवण बनवलं तर अगदी पटकन होतं. आज बनवलेलं आहे डाळ भात, चवळीची भाजी, मेथी बेसनची भाजी, कोथिंबीर वड्या आणि भाकरी. कोथिंबीर वड्या अशा पातळ पातळ कापून घ्यायच्या. मी ह्या डीप फ्राय करणार आहे, तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. तेल गरम झालेलं आहे तर त्याच्यामध्ये वड्या सोडून घेते आणि खरपूस कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या.
एक बाजूने वड्या छान शेकलेल्या आहेत, तर ह्या अलटीपलटी करून अगदी गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या. ह्या कोथिंबीर वड्या अगदी कुरकुरीत होतात. तुम्ही अशा पद्धतीने कोथिंबीर वड्या नक्की बनवून बघा. या वड्या मी टिश्यू पेपरवरती काढून घेते, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते टिश्यू पेपरला शोषलं जाईल. आणि अजून थोड्या वड्या शिल्लक होत्या त्यासुद्धा मी तळून घेते. अशा पद्धतीने आपलं सर्व जेवण तयार झालेलं आहे. तुम्हीसुद्धा अशा सोप्या पद्धतीने अगदी चविष्ट असं जेवण बनवून बघा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. आता आपण मस्त जेवणाचं ताट वाढूयात. आता उपवास चालू आहे, तर रोजच्या जेवणात काय बनवायचं हा सुद्धा आपल्याला प्रश्न पडतो. तर अशा पद्धतीने तुम्ही जेवण नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.